जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
डॉक्टर ख. र. माळवे भारतीय बौद्ध महासभा पुणे जिल्हा पश्चिम अंतर्गत तालुके व जिल्हा कार्यकारिणीचे वतीने चैत्यभूमीचे निर्माते, बौद्धांचे जनक सूर्यपुत्र यशवंत तथा भैय्यासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. अध्यक्ष प्रकाश ओव्हाळ, सरचिटणीस ललितानंद थोरात, संस्कार उपाध्यक्ष P. K. Pawar, lieutenant general P. S. Dhoble, पर्यटन उपाध्यक्ष फुलवरा शिंदे, मावळ दक्षिण अध्यक्ष रवी भवार, राजेश पहुरकर, संस्कार सचिव वैभव भवार, संस्कार सचिव अशोक टपाले, पर्यटन सचिव शांताराम गायकवाड, सरचिटणीस खेड प्रकाश कांबळे, अध्यक्ष देहू रोड मोहन एस. शिंदे, कोषाध्यक्ष देहू रोड हनुमंत लिंबाजी गायकवाड, सरचिटणीस दक्षिण मावळ राकेश डोळस, पर्यटन उपाध्यक्ष जुन्नर रोहित वाघमारे, रवींद्र दामू शिंदे, भगवान कोकरे, कोषाध्यक्ष खेड सुजित कुमार जाधव, शशिकांत निकाळजे, अध्यक्ष मुळशी सुयोग कांबळे, सरचिटणीस आळंदी संदीप रंधवे, अध्यक्ष आळंदी दत्तात्रय गिरी असे अनेक बौद्ध उपासिका यांच्या उपस्थितीत दिनांक 12 ते 13 डिसेंबर रोजी भैय्यासाहेब आंबेडकर यांची जयंती धूमधडाक्यात साजरी करण्यात आली. सत्यमुख प्रतिनिधी खंडू माळवे, मुंबई.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.